पैसे घेऊन मर्चंट नेव्हीमध्ये कामाला लावण्याचे आमिष दाखवून तरुण युवकांना फसवणाऱ्या एजंटला नारायणगाव पोलिसांकडून अटक. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांची माहिती. नारायणगाव पोलीस ठाणे हद्दीत राहणारे ऋतिक ज्ञानेश्वर गोंधळी वय बावीस वर्ष यांना परदेशात जहाजावर चांगली नोकरी लावतो असे आमिष दाखवून त्याच्याकडून दोन लाख रुपये घेऊन ऋतिक गोंधळी यांना मलेशिया देशात धोकादायक जहाजावर कामाला पाठवून त्यांचे मृत्यूला कारणीभूत झालेवरून एजंट निखिल राजू मोरे वय सव्वीस वर्ष राहणार अभंगवस्ती वारुवाडी तालुका जुन्नर जिल्हा पुणे यांचे विरोधात मयत ऋतिक गोंधळी यांचे वडील ज्ञानेश्वर गोविंद गोंधळी वय छप्पन्न वर्ष यांनी तक्रार दिल्याने नारायणगाव पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसाठ दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे चार अ चारशे वीस चारशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. ऋतिक गोंधळी मयत झालेपासून फरार झालेला एजंट निखिल राजू मोरे यास पोलिसांनी प्रयत्नपूर्वक अटक केली आहे. सदर आरोपींचा शोध लावण्याची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर रवींद्र चौधर यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक विनोद दुर्वे, पोलीस शिपाई गोविंद केंद्रे यांनी केली आहे. आरोपीला माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालय जुन्नर यांचे समक्ष हजर करण्यात आले असून माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी साहेब यांनी आरोपीला पोलीस कोठडी दिली असून त्याचा पुढील तपास चालू आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे नोकरी लावून देतो अशी भूल थापा देणाऱ्या एजंटवर विश्वास न ठेवता त्यांच्याशी कोणतेही आर्थिक व्यवहार करू नये. असा कोणीही एजंट नोकरी लावून देतो असे म्हणून पैशाची मागणी करीत असेल तर पोलीस ठाण्याशी संपर्क करावा, असे आवाहन या निमित्ताने सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी नागरिकांना केले आहे.